अडचणीत आहे. आता पाण्याने शेतकरी अडचणीत येतो का अध्यक्ष महाराज? आता पाण्याची गरज आहे.
जरा इमर्जन्सी फोन असेल.
कुठला इमर्जन्सी मला सांगा, तुम्ही रूल द्या अध्यक्ष महाराज.
हा
मी तुमच्या तुमच्याकडून, तुम्ही मायबाप आहात आमचे, आमचं संरक्षण तुम्हीच करा.
साहेब, तुम्ही अध्यक्ष होते, तुम्हाला चांगला अनुभव असं काही नाहीये.
या सभागृहामध्ये तुम्हाला अध्यक्ष महाराज तुम्ही आम्हाला सांगून द्या, या सभागृहामध्ये सगळ्यांना मोबाईलवर बोलण्याचा अधिकार आहे असं बोला बोला, मग सगळेजण आपण मोबाईलवरच बोलत राहू.
हा
अध्यक्ष महाराज, अरे मला इकडे बघा, तुम्ही तुम्ही गोरे, मी तुमच्या मतदारसंघात येऊन सांगणार बरं तुम्ही लोक कसं सपोर्ट करत होतात.
ना ना
हा, तुम्ही तसं करू नका, नाही तुम्ही अडचणीत येणार सगळं.
हा
तो राणा हुशार आहे, तो म्हणून बोलत नाही. हा, तो हुशार आहे, पण तुम्ही अडचणीत येणार, मी तुमच्या मतदारात येऊन सांगणार. अध्यक्ष महाराज, मी गंभीर प्रश्नावर चर्चा करतोय. अध्यक्ष महाराज, या प्रश्नाचं गांभीर्य काय आहे त्याचे एक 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 लाईन वाचून सांगितलेली आहे मी. अध्यक्ष महाराज, हा प्रश्न फार गंभीर आहे आणि मी सगळे मुद्द्यावर येत बोलत होतो अध्यक्ष म्हणून बायफळ तर सांगत नव्हतो, पण मंत्री एकच मंत्री आहे, माफी मागा ना.
बघा, एक एक मिनिट, सभागृहाची बैठक आत तुमचं जे भाषण आहे ते ऑनलाईन वरती ठेवण्यात येते आहे. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. सभा सभागृहाची बैठक दुपारी दोन वाजता भरेल.